नमस्कार, the Indian news तत्पर आपल्या हक्कांसाठी या न्यूज चॅनलवर आपलं स्वागत आहे. गोंदियात काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या वतीने महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा तसेच पक्षाच्या महिला प्रदेश अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी या मेळाव्यात महिलांना मार्गदर्शन केले. सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयात महिला आयोग आपल्या दारी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिलांच्या 54 प्रकरणांपैकी 8 प्रकरणे रुपालीताई चाकणकर यांनी तात्काळ मार्गी लावली. जलाराम लॉन येथे झालेल्या मेळाव्यात जिल्ह्यातील आठही तालुक्यातील हजारो महिला सहभागी झाल्या होत्या. जिल्ह्यातील महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येत हजेरी लावली होती. यावेळी राष्ट्रवादीचे माजी आमदार राजेंद्र जैन यांनीही उपस्थित राहून महिलांना मार्गदर्शन केले. महिलांच्या पुढील राजकीय सहभागावर भर देत रुपालीताई चाकणकर यांनी विश्वास व्यक्त केला की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या महिला मोठ्या संख्येत निवडून येतील आणि आपली ताकद दाखवतील.
आमचे खासदार प्रफुलभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली आमची गोंदिया जिल्ह्याची महिला संघटना ही काम करत असते आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये आमच्या महिला भगिनी सगळ्या आजच्या या बैठकीला उपस्थित राहिल्या. आपण पाहतोय इतक्या मोठ्या प्रमाणात सर्व तालुक्यातून जिल्ह्याच्या ठिकाणाहून आलेल्या महिला भगिनी आणि त्यांचा मिळणारा हा प्रतिसाद पाहता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणाने मोठ्या संख्येने आमच्या या महिला भगिनी कारभारणी म्हणून विराजमान होतील. त्याचा एक महिला म्हणून मला आयोगाचे अध्यक्षही आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष म्हणून समाधान वाटतंय. गेल्या अनेक दिवसांपासून संघटनेच्या माध्यमातून सभासद नोंदणी असेल, लेक लाडकी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आमच्या महिला भगिनींना मिळालेला लाभ असेल आणि सातत्याने प्रफुलबाई असेल, वर्षाताई असेल, राजेंद्र जैन असेल यांनी महिला भगिनींना ज्या पद्धतीने नियोजन करण्याची क्षमता देत असताना अगदी मगाशी बऱ्याच वेळा सांगत होते, सर्वसाधारण जागांवरती सुद्धा आमच्या महिला भगिनी उभ्या राहून निवडून आल्या आणि केवळ सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यापर्यंत अतिशय तळमळीने या सगळ्या महिला भगिनींनी काम केलं आणि म्हणून ह्या महिला भगिनींना बघून इतर महिला भगिनी सुद्धा पुढे येऊन चांगल्या पद्धतीचं नियोजन करतात. त्या सगळ्यांना माझ्या मनापासूनच्या शुभेच्छा. येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चितपणाने आमची महिला संघटना अजून जोमाने उभी राहील आणि ज्या जागा महिलांसाठी आहे त्या ठिकाणी त्या ताकदीने लढून निवडून येतील.